21व्या शतकातील सगळ्यात विद्वान व्यक्तिमत्व म्हणून कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गौरविलं. पाश्चिमात्य देशात बाबासाहेबांना चॅम्पियन ऑफ ह्युमन राईट्स असं म्हणतात. अमेरिकेसारखा देश त्यांना फाउंडिंग फादर ऑफ इंडिया अशी पदवी बहाल करतो. यामागची कारणं लक्षात घेतली तर व्यक्तीच्या प्रतिष्ठेसाठी, राष्ट्राच्या एकतेसाठी त्यांनी आपल्या वैचारिक भूमिकेमधून उचललेली पावलं ही पाश्चिमात्य आणि विकसित देशासाठी मार्गदर्शक हमरस्ता बनतात. म्हणूनच आरक्षणातील संविधानाचा मसुदा जगाने न्यू डेमोक्रॅटिक कॉन्सेप्ट म्हणून गौरवला आणि अमेरिका सुद्धा त्याचा पाठपुरावा करते. बाबासाहेबांनी आपल्या संपूर्ण जीवन पद्धतीत बुद्ध, फुले, संत कबीर यांना गुरु मानलं.